आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मोठ्या धामधुमीत सुरू आहे आणि यासाठी नेमके कागदपत्र कोणते लागत आहेत. गेल्या 10 दिवसापासून आपण पाहतोय जिकडे तिकडे आपण सेतू केंद्र असेल किंवा तालुका तहसील अशा ठिकाणी सर्वत्र धावपळ सुरू आहे ती कागदपत्र गोळा करण्याची. परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही नेत्यांनी सांगितलेलं आहे की यातली काही कागदपत्रे आपण कमी करणार आहोत. मग नेमकी कोणती कागदपत्रे कमी करणार आहोत? कारण आपण पाहतोय अनेक खिडक्यांवरती जे कागदपत्र आहेत काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी सुरू होती आणि याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये अनेक दलाल देखील मोठ्या प्रमाणात पैसा कमवत होते. या योजनेच्या संदर्भाने ही माहिती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत गेली आणि त्यांनी पुन्हा हा निर्णय बदलला की यातले काही कागदपत्र जे आहेत त्याही वगळायचे आहेत आणि एकदम सोपी ही योजना कशी लोकांच्या पर्यंत जाईल याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि मग याच माध्यमातून आपण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहूयात की नेमकी कोणती कागदपत्र आपल्याला लागणार आहेत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहत होतो की गेल्या 10 दिवसापासून धामधूम सुरू आहे की महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि या योजनेमध्ये आपण पाहतोय की गेल्या 10 दिवसापासून जी धामधूम सुरू आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही कागदपत्र गाळलेली आहेत आणि काही अटी शिथिल केलेल्या आहेत आणि काही अटी नव्याने टाकलेल्या आहेत हे आपल्याला सांगता येतात. यात पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा असं होतं की 21 ते 60 वर्ष वयोगटातील व्यक्तीला, महिलेलाच ही लाडकी बहीण योजनेची खरं तर योजना ही घेता येत होती. परंतु आता वय वर्ष मात्र 21 ते 60, 60 वर आता 65 केलेले आहे. आता 21 ते 65 वयोगटातील स्त्रियांना देखील याच्यासाठी आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येतो. खरं तर आपण पाहतो की पूर्वी अविवाहित स्त्रियांसाठी देखील ही योजना नव्हती, परंतु अविवाहित स्त्रियांना सुद्धा याचा लाभ घेता येईल असं देखील सरकारनं म्हटलेलं आहे. आपण असं म्हणतोय की माहिती पत्रकाच्या माध्यमातून सरकारनं स्पष्ट सांगितलेलं आहे की काही अटी आपण शिथिल केलेल्या आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे वयाची जी अट आहे ती वयाची अट देखील शिथिल केली आहे. आता त्याच्यामध्ये राशन कार्ड असेल, महत्त्वाचे कागदपत्र कोणते आहेत तर राशन कार्ड आहे, मतदार ओळखपत्र आहे, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र आहे आणि जन्मदाखला आहे. यापैकी या 3-4 कागदपत्रांपैकी कुठलाही एक पुरावा खरं तर देता येतो. कारण आपण पाहतोय की या 3-4 पैकी एक पुरावा जरी आपल्याला भेटला तरी आपल्याला या योजनेचा लाभ घेता येतो. त्यानंतर अटी शिथिल कोणत्या केलेल्या आहेत? पूर्वी आपण पाहतो की 5 एकर जमीन ज्याला आहे, खरं तर पहिली अट होती की 5 एकर जमीन ज्यांच्याकडे आहे त्यांना खरं तर या योजनेचा लाभ मिळत नव्हता. आणि मग आपण महाराष्ट्रामध्ये अनेक 5 एकरपेक्षा जास्त आणि 5 एकर जमीन असलेल्या लाडकी बहीण योजनेच्या अनेक बहिणी नाराज झाल्या आणि मग हे जेव्हा मुख्यमंत्र्यांपर्यंत रिपोर्ट गेला आणि त्यांनी देखील पुन्हा या योजनेमध्ये 5 एकरची जी काही आहे जी अट होती ती आता शिथिल केलेली आहे.
दुसरीकडे आपण पाहतो की वयोगटाची अट देखील शिथिल केली आहे. आता 21 ते 65 वयोगटातील स्त्रियांना देखील याचा लाभ घेता येतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिवळे राशन कार्ड असेल तर उत्पन्नाची देखील गरज भासणार नाही. पिवळे राशन कार्ड जर आपल्याकडे असेल तर पिवळे राशन कार्ड, आधार कार्ड आणि एकूणच मतदान ओळखपत्र ह्या 3-4 जरी आपण पुरावे दिले तरी आपल्याला याचा फायदा होणार आहे. कुठल्याही प्रकारचा उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही असं सरकारने जाहीर केलेलं आहे. त्यासोबत आपण पाहतोय की खरं तर वयोगटाची तर अट शिथिल केली आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिकडे रांगाच रांगा लागायच्या ते उत्पन्नाचा असेल, राशन कार्ड असेल, ह्या उत्पन्नासाठी देखील रांगा लागत होत्या, रहिवासीसाठी रांगा लागत होत्या, पण आता रहिवासी देखील अट शिथिल झाली. आपण पाहतो जन्माचा दाखला असेल, जन्म प्रमाणपत्र असेल, त्याच्यानंतर राशन कार्ड असेल, हे आपल्याला खरं तर हे पुरावे म्हणून खऱ्या अर्थानं इथं मांडता येतात आणि रहिवासी पुरावे म्हणून सांगता येतात. आणि दुसरीकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिवळे राशन कार्ड जर असेल तर जी काही अट आहे उत्पन्नाची ती मात्र उत्पन्नाचा दाखला देण्याची अट शिथिल करण्यात आलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने हा फॉर्म भरता येतो, म्हणून माता भगिनींनो या योजनेचा लाभ घेत असताना कुठल्याही दलालाच्या माध्यमातून आपण जाऊ नका, कारण सरकारने जाहीर केलेले आहे, मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही नेतृत्वाने जाहीर केले की कुठल्याही दलालांच्या माध्यमातून हा फॉर्म भरायचा नाही. सेतू केंद्राला खरं तर सरकार पैसे देत आहे, तिथे देखील पैसे द्यायचे नाहीत असं देखील खरं तर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले आणि सभागृहात देखील सांगितलेलं आहे. एकूणच काय तर या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खूप अटी शिथिल करून खऱ्या अर्थानं शासनानं सर्व स्त्रियांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.